नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर Sandip Pawaskar. आता मी आले रत्नागिरीत, म्हणजे सकाळपासून फिरतोय आहे, सगळ्या वस्तू वस्तू घेतोय बारीक सारीक. आणि रत्नागिरीत का आलाय माहिती आहे तर आज आपल्याच ना एका आपल्या चाहत्यान म्हणजे प्रेम करणारा आहे तो एक मुंबईचा माणूस आहे, त्याचं नाव आहे आशिष पारकर साहेब. तर त्यांनी ना माका कुरिअरने काहीतरी वस्तू पाठवली नाही भेट. ती वस्तू म्हणजे ते माका घेऊन आले होते रत्नागिरी स्टेशनला परवा, पण माका वेळ नव्हतो भेटूक आणि पावसात पण जोर होतो, त्याच्यामुळे मी काय त्यासनी भेटलं नाही. तर त्या तसंच त्यांनी ते मुंबईत नेल्याने आणि मुंबईत आता कुरिअर केल्याने आहे. तर आता मी नेऊक आले आहे. आता काय आहे काय माहिती नाही, पण तुम्हाला दाखवतोय मी, त्या सस्पेन्स आहे. आता काय तर माझ्या ताब्यात घेतोय, कुरिअरने आलेला आहे. काल त्यांनी माका संध्याकाळी सहा वाजता बोलवला होता, पण काल पण माझा वेळ नव्हतो, तर काल मी नेऊक आलं नव्हतं. तर मी आता तर नेऊक आलं आहे, तर आता मी ताब्यात घेतोय, नंतर तुम्हाला दाखवतोय घराशी गेल्यावर काय आहे तर. तर चला बघूया काय आहे तर. तर ही बघा, ही आमची रत्नागिरी आणि ह्या आमचा केसी जैन नगर असं हे आहे. तर चला इकडे समोरच सर्व्हिस आहे. आता काय हां बरं आहेत ना. तर चला समोरच आपलं त्या कुरिअरचं सर्व्हिस आहे, तर दाखवतोय काय देतात. कुरिअर सर्व्हिस अतिशय सुंदर सर्व्हिस आहे. आणि काल आल्यापर्यंत मला लगेच फोन केला होता, पण माझा काय वेळ भेटलो नव्हतो. तर आता बघूया काय आहे तर, तर वस्तू घेऊया. सर त्यांची प्रोसिजर असता घ्यायची आता सही बी करून, तर तसं मी घेतोय बी. सर तुमचं नाव कसं? ओके, काल मग फोन केला नव्हतो पण वेळ नव्हतो ना. तर हे बघा, ह्या साहेबांनी आपल्याला माझा कुरिअर दिलेला आहे. तर चला कसं आहे, बरं आहेत ना, काळजी घ्या, धन्यवाद. तर फायनली मी आता घेतलं आहे हातात आणि आता आले आता घराशी. मग घराशी दाखवतोय काय आहे इथं. तर चला पत्तो आहे, म्हणजे यांचं नाव आहे आशिष पारकर, मुंबई. आणि आता घराशी जाऊन दाखवतो तुम्हाला, हे आपले ॲक्टिव्ह आहे. तर चला आपल्या ॲक्टिव्हवर ठेवूया आणि जाऊया. घराशी आलं आहे आणि माझे काकांचे मुलगे हे बघा वेदांत साहेब आलेले आहेत.
नमस्कार.
ही आमची काकी. काकी आवाज ओळखला की नाही?
नमस्कार नमस्कार. हो हो हो.
आवाज म्हणजे आवाज ओळखला म्हणजे काय, म्हणजे हे का नाते म्हणतात माहिती आहे, नाही तर हल्ली ना आवाज पण कानावर पडत नाही कोणत्या, असे कष्ट आहेत. हे बघा, हे आमची वहिनी आहे वेदांतची बायको.
हा छोटू.
हे बघा, हे छोटू आमचो, हे आमची पुतणी आणि ह्या
काकू.
मैत्रीण.
वा मैत्रीण आल्या आहेत. तर असे आलेले आहेत. तर आता काकी म्हणतात युट्यूबवर टाका टाकणार काकी आता. तर काकी आमची खूप गोप गोड आहे. बघा कसे हसतं कसं बघा, <laughs> कारण हसत असता आणि आम्हाला मदत पण करत असतात. तर हे बघा, हे आपला पार्सल आलेला आहे.
हे संदीप संदीपना पार्सल मिळालंय.
हा कुरिअरवरनं कुरिअर आलेला आहे.
आशिष पारकर.
आशिष पारकर हे आपले चाहते आहेत. म्हणजे आता प्रेमळ ना नातं झालं आहे आणि काय पाठवलं नाही काय माहिती नाही. त्यांनी सांगितलं होतं पाठवू नका, सांगते मी कोण पाठवू नका, पण ते आग्रह पाठवतात. ह्या त्यांनी ह्या त्यांनी रत्नात आणलेला होता, पण माझा टाईम नव्हतो घेऊ म्हणून मी गेले नाही.
प्रेमाने पाठवतोय.
तर त्यांनी मुंबईत नेऊन पुन्हा कुरिअर केले आणि त्या कुरिअर काल आलेला होता, पण काल पण मला घेऊ काय वेळ नाही भेटलो. शेवटी आज आणलाय. तर वेदांत तूच फोड तुझ्या हाताने ना फोड, अरे फोड रे बघे तरी.
रेडी केलं बघ ये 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 इकडे ये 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 व्हिडिओ मध्ये येशील ये.
तर आशिष पारकर साहेब <laughs> नाही व्हिडिओ होते जास्त. तर आपण बघूया आता काय काय आहे.
यायला यायला पाहिजे.
इथून चौकशी केली पाहिजे. आणि दहा हजारचा घड्याळ भरवायला आहे, त्यातला मला काय पण समजत नाही.
घड्याळ.
हां, ते हल्ली आहे पाण्या पिण्या स्मार्ट वॉच असतात ते.
ते भेटले कुठे?
नाही, हे हे इंस्टा फेसबुकवर सगळे हो भेटायला येतात ते, पण मी जरा वेळ नाही भेटते, मला वेळ नाही भेटत त्यांना भेटायला जाऊन.
कस्टमर आहे.
रत्नागिरीत आलेत ना, त्या पॅडला काय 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 करायचं त्याला. तर आता बघूया आतमध्ये त्याच्या त्याच्या त्या पॅकिंगच्या आतमध्ये ह्या होता, अजून परत त्याच्यात अजून एक पॅकिंग आहे.
<laughs> पॅकिंगच मोठी आहे.
आणि अरे वा,
शर्ट शर्ट आलेला आहे.
अरे वा वा वा, भजनी बुवांसारखंच आहे.
हा तर हे बघा, तर असा शर्ट पाठवला माझ्यासाठी.
टी शर्ट पण आहे.
आणखी पण आणखी आणखी
नुसतं शर्टच नाही आहे.
टी शर्ट
टी शर्ट.
अरे वा, आई शपथ, टी शर्ट जबरदस्त, फोटो
आणि फोटो आहे तुझा.
फोटो आहे.
सहित टी शर्ट आहे. वा वा, आशिष
फोटो पण आहे तुझा.
मस्त मस्त.
पारकर साहेब मस्त झकास. म्हणजे काहीतरी दिला माझ्या स्वप्नातलाच दिला काहीतरी असा.
आणि लिह- लिहिलंय बघ काय.
कोण म्हणतं बेवड्याक मान नाही. <laughs> म्हणजे ह्या टी शर्ट फेमस होणार आता शंभर टक्के. हा अजून एक आहे.
आणि हेच घालून जा आता बोटीवर रोज.
अरे वा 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 वा, बोटीवर हेच घाला, दोन्ही हेच असणार आता. अरे वा वा, कोकण
कोकण कोकण.
जगात भारी आमचं कोकण.
जगात भारी आमचं Konkan. Very good very good, जबरदस्त, मस्त
छान.
मस्त मस्त आहे.
आहे ना वेदांत? बघ, ही चाहत्यांची माझी म्हणजे पोच पावती आहे खरी,
हा, मस्त आहे.
बरोबर.
कारण ह्या एवढं खर्च, हे आता शेवटी खर्च आहे ह्या का प्रिंटिंगला, आहे की नाही?
प्रेम प्रेम आहे हो ते प्रिंटिंग हो हो केलंय त्यांनी.
उलट कर जरा परत एकदा. होय होय, जबरदस्त जबरदस्त
मेहनत आणि ह्याच्यापेक्षा ना मेहनत आहे तिकडे जाऊन करून घेणं.
करून घे ना. आता कसं बोलत करून आता मी किती मी पाच सहा वर्ष करतोच आहे.
आणि ह्या गोष्टी काय आपण पैशाने नाही घेऊ शकत.
जा माका जाऊन त्यांनी पटकन केलं बघितलं ना, ह्या का प्रेम म्हणतात. आणि खरोखरच म्हणजे भारी वाटलं माझा. आता घालून मिरवीन तेव्हा माझ्या येत.
छान छान.
होय
तुमच्या कामाची पोच पावती आहे चाहत्यांकडनं.
होय ना, हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि तुमचे चाहते पण चांगले आहेत, त्यांना त्यांना माहिती आहे आपण कशी भेट द्यायची.
हो ना, होय हो, सुविचार, हो नक्कीच.
मस्त छानच आहे.
नाही म्हणजे कसं त्यांच्या कलेची त्यांनी कदर केली आहे ना असं.
कदर केली आहे.
आणि हे
मग ती कलेची.
यांचा फेमस व्हिडिओ.
हां, फेमस फेमस व्हिडिओ एवढंच मान नाही.
कोण म्हणतं.
तर बरा झाला ह्या निमित्तानं तुम्ही पण आला आणि ह्या उघडू पण मजा आली आहे की नाही अशी.
हो.
होय होय.
हां, आशिष पारकर साहेब धन्यवाद, तुम्ही दिलेला शर्ट आणि दोन टी शर्ट अतिशय अप्रतिम आहे. आणि त्याच्या जर ह्या तर काय विचारूच नका, कोण म्हणता एवढ्याक मान नाही, अप्रतिम म्हणजे माका लयच आवडलाय. ह्या बघा पाठी सुद्धा बघा जबरदस्त. त्याच्यामुळे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. म्हणजे मी आश्चर्यचकित झालेलो आहे, माका वाटलं काय आहे आणि काय नाही, पण मी विचारलंय पण नव्हतं, कारण तसं मी विचारत नाही आणि तुम्ही पण सांगितलं नाही, कारण तुम्ही पण त्या गोपनीय ठेवला हो. पण आता माका घराशी आल्यावर कळला अप्रतिम म्हणजे आवडला मला, भरपूर आवडला, काय बोलणार काही शब्द नाहीत. धन्यवाद.